कर्जतमध्ये उद्धव साहेबांची प्रचार सभा होती. त्या सभेमध्ये आम्हाला जाण्याची संधी मिळाली. त्यावेळेस उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सभेमध्ये पनवेल, उरण, कर्जत हे आपले उमेदवार सर्वांना विजयी करा म्हणून आवाहन केलं. आणि तसेच पनवेलमध्ये जो मालमत्ता कराचा विषय आहे तो त्यांनी स्पष्टपणे सांगितलेला आहे की शपथविधी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 100% शास्ती लावलेली आहे ती पूर्णपणे माफ करतील. त्याचप्रमाणे जो दुहेरी कर लावलेला आहे तो पूर्णपणे रद्द करतील आणि सिडको वसाहतीतील नागरिकांना दुजाभाव केल्याने 65% सवलत मिळाली नाही, ती सवलत ते मिळवून देतील. आणि पलावा सिटीमध्ये जी सवलत पलावा सिटीमधील नागरिकांना मिळालेली आहे ती सवलत सिडको वसाहतीतील नागरिकांना मिळवून देतील, असं त्यांनी स्पष्टपणे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि सभेत हे सांगितलेलं आहे. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे कशा प्रकारे इथल्या शेकापाचे उमेदवार श्री बाळाराम पाटील साहेब लोकांची दिशाभूल करतायत. आता त्याच्यावर कारवाई झालेली आहे. त्यांना आदेश दिलेले आहेत की त्यांनी त्याचे चिन्ह माघार घ्यावे, त्यांनी माघार घ्यावी असेही त्यांना आदेश दिलेले आहेत. त्यांनी आतापर्यंत गैरवापर केलेला आहे, उद्धव साहेबांच्या मशालीचा गैरवापर केलेला आहे, त्याचा फोटोचा गैरवापर केलेला आहे, लोकांची दिशाभूल केलेली आहे. त्याच्यामुळे आज स्पष्टपणे उद्धव साहेबांनी त्यांच्यावरती खूप मोठी त्यांना आज हे केलेले आहे की तुम्ही स्पष्टपणे तुमचे सर्व माघार घ्या आणि जेणेकरून आपला उमेदवार तुम्ही सहकार्य करा.
लीनाताई, एक गृहिणी, त्यानंतर पनवेल महानगरपालिकेचा नगरसेवक, हे विधानसभा निवडणुकीची निवडणूक लढण्याची तुम्हाला संधी मिळाली आहे. एक महिला नेतृत्व म्हणून आपण कसं पाहता या एकूणच या राजकीय प्रवासाकडे?
खरं तर मला उमेदवार देऊन उद्धव साहेबांनी एका स्त्री शक्तीचा सन्मान केलेला आहे, कारण की महिलांना खूप कमी ठिकाणी अशी उमेदवारी मिळते. ती पण माझ्यासारखी महिलेला जे फक्त एकच टर्म नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, तर खूप लवकर मला संधी देऊन त्यांनी माझा खरंच खूप खूप मोठा सन्मान केलेला आहे. त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि नक्कीच आमचा जो मुद्दा आहे, उद्देश आहे विकास, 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 आणि ह्याच मुद्द्यावरती आपण ही निवडणूक लढतोय. आणि उमेदवारी मला खरं तर जनतेतून आलेली आहे, विविध समाज संस्थांमधून आलेली आहे, विविध जाती धर्माच्या लोकांतून आलेली आहे आणि 2,80,000 मानवधारक ज्यांच्यावर जिजाचा लावलेला आहे त्या नागरिकांकडून आलेली ही उमेदवारी आहे.
पण आपल्याला उमेदवारी दिलेली असताना इथले प्रस्थापित नेते असतील, पुढारी असतील, ह्यांना कुठेतरी त्रास होतोय, ह्यांना आपली उमेदवारी पचत नाहीये. ते कायम आपल्याला उपरे समजत आलेले आहेत, आताही ते आपल्याला उपरे समजतायत. पण तरी पण आम्ही संघर्ष करणार आणि जिंकणार. आता मध्येच एक इव्हेंट झाला, इथं नावडेमध्ये शेकापचे काही कार्यकर्ते होते आणि आमचे तिथे काही कार्यकर्ते पत्रक वाटायला गेले होते. त्यावेळेस शेकापच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना दमदाटी केली, शिवीगाळ केली, हातातली पत्रक खेचून घेतली की तुम्ही इथं प्रचार करायचा नाही, आमचा आमचा इलाका आहे. आम्ही लगेच चौधरी पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात कंप्लेंट केली आणि एनसी केलेली आहे. तर अशा प्रकारचे इथे आपण पाहतो गोष्टी घडतायत, म्हणजे त्यांना पचत नाही की एक बाहेर आलेली महिला उमेदवार इथे लढते आणि लढते.
विधानसभेमध्ये जाण्यासाठी एक फार मोठा संख्याबळ निर्माण करावा लागतो, संघटनात्मक रणनीती आखावी लागते. किती बूथ संख्यापर्यंत पोहोचले? ग्रामीण भागातील तुमचा प्रचार कसा झाला, काय प्रतिसाद होता? एकनात्मक आपल्याकडे व्यासपीठावर पण संघटनात्मक पक्षांचं तसं काही चित्र दिसत नाही, कसा आशावाद निर्माण कराल?
ग्रामीण भागामध्ये दोन प्रकार आहेत, एक आपल्याला ग्रामपंचायत आहेत, जुन्या ग्रामपंचायती, आणि काही भाग महानगरपालिकेमध्ये आलेला आहे. तर दोन्ही गावामध्ये झेडपी असेल आणि कोणतीच गावं असतील तर दोन्ही ठिकाणी खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. तिकडे आपले कट्टर शिवसैनिक आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचा मोठा आपल्यासोबत सहकार्य आहे, त्याचा पूर्ण पाठिंबा आपल्याला आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागाची चिंता आम्हाला नाहीये. भले थोडंफार ग्रामीण भागामध्ये बाळाराम पाटील यांना मतदान जाण्याची शक्यता आहे, पण आपण संपूर्ण झिरो आहोत असं नक्कीच नाहीये.
मॅडम, पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये मॅडम
सर, एक त्यांचा प्रश्न जो होता त्यातलं उत्तर बाकी आहे. त्यांनी जे म्हटलं की शिवसेनेचे पदाधिकारी आज व्यासपीठावर दिसत नाही, सन्मान्य जिल्हा प्रमुख स्वतः प्रत्येक रोड वाईज आज बैठका घेत आहेत आणि बूथची जी तयारी चालली आहे त्याचा आढावा त्या त्या शहर प्रमुखांसोबत घेत आहेत. सन्मान्य रामदास दादा पाटील असतील, भरत पाटील असतील, ही सर्व टीम आणि शिवसेना पक्षाचे जे वरिष्ठ निरीक्षक आहेत आणि फोरमचे सुद्धा कॉर्डिनेटर, असं संयुक्तपणे हा आढावा संपूर्ण शहराचा चालू आहे. आणि आम्ही जबाबदारी वाटून घेतल्यामुळे काही जण ते काम करतात आणि आम्ही तुम्हाला संबोधित करतो.
लीनाताईंना माझा प्रश्न होता, विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपाचे उमेदवार प्रशांत ठाकूर असतील, शेतकरी कामगार पक्षाचे बाळाराम पाटील साहेब असतील किंवा शिवसेनेच्या लीनाताई कराड असतील, ह्या सर्वांनी मालमत्ता कराचा मुद्दा हाताळलेला आहे. खरं तर पनवेलकरांच्या हा जिव्हाळ्याचा विषय आहे, परंतु तिन्ही उमेदवार म्हणतात की आम्ही शास्ती माफ करू, मालमत्ता कर माफ करू, पण ज्या लीनाताईंनी भाजपाच्या नगरसेविका म्हणून 2016 पासून मालमत्ता कर घ्यावा या ठरावाला मंजुरी दिली, हे सगळे तिन्ही उमेदवार जनतेची दिशाभूल करतायत, नेमकं जनतेची दिशाभूल करताय कोण आणि न्याय कोण मिळवून देणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम सांगेल, जेव्हा मी बीजेपी मध्ये होते, भाजपमध्ये असताना, महिला अध्यक्ष असताना सुद्धा महानगरपालिका व्हावी किंवा नाही व्हावी असा प्रश्न आला होता. तेव्हा आम्ही स्वतः विरोध केला होता. तेव्हा मी स्वतः महिला अध्यक्ष होते. आमदारांची इच्छा होती की महानगरपालिका व्हावी, पण जनतेची इच्छा होती की इथे महापालिका नको आहे. जर हवी असेल तर आमची वेगळी महापालिका व्हावी, खारघर, कामोठे, कळंबोली, सिडको वसाहतीची वेगळी महापालिका व्हावी. पण तरी पण त्यावेळेस मी पदावर असताना सुद्धा जवळपास 2000 फॉर्म भरले होते की आम्हाला महानगरपालिकेमध्ये समाविष्ट व्हायचं नाही. म्हणजे माझा विरोध तेव्हापासून आहे. त्याच्यानंतर 2016 मध्ये महापालिका फॉर्म झाली, 17 मध्ये निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर 2020 मध्ये 19 मध्ये ठराव पास झाला. ठराव पास झाल्यानंतर 20 मध्ये बिलं वाटण्यात आलेली. जेव्हा बिलं सगळ्या लोकांपर्यंत पोहोचली तेव्हा मात्र लोक जागृत झाले की कुठली बिलं आलीत. आणि बिलं मुद्दाम 2020 मध्ये दिली, तर 19 मध्ये आमदार साहेबांचे इलेक्शन होते. इलेक्शन मध्ये काय प्रॉब्लेम नको व्हायला, त्याच्यामुळे ही बिलं 2020 मध्ये दिली गेली. आणि बिलं जसेच हातात पडता आम्ही आता अभ्यास केला, वाचन केलं की कशा प्रकारे प्रशासनाने अभ्यास करून कशा प्रकारे ही बिलं लावली आहेत. आणि आम्हाला समजताच आम्ही आमचे लॉयर आहेत त्यांना भेट दिली, समजून घेतलं की महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट चे काय नियम आहेत, काय कायदे आहेत, आणि त्याप्रमाणे अभ्यास करून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो आणि सांगितलं हे बिल चुकीचे आहेत, बेकायदेशीर आहे, अवाजवी आहे आणि दुहेरी आहे. आणि ह्याला आम्ही तेव्हा विरोध केलाच होता. सुरुवातीला तुम्ही म्हणता जी माझी उपस्थिती होती ती आज जनरल बॉडी मीटिंग मध्ये मी उपस्थित आहे ही माझी उपस्थिती होती, तिकडे माझी सही होती, तर मी होतेच, उपस्थित होते त्यावेळेस मी. पण टॅक्स लावावा या मुद्द्यामध्ये बोललेच नाही, मी शब्द बोललेले नव्हते.
राष्ट्रवादीचे पनवेल शहर जिल्हा प्रमुख, काँग्रेस पक्षाचे सुदाम पाटील यांच्या दृष्टिकोनातून तुमचा असलेला जो प्रचार आहे, महाविकास आघाडीची जी रणनीती आहे, जी ध्येय धोरण आहे, त्या पद्धतीने तुमची कशी, तुम्ही कुठल्या पद्धतीने मांडाल की काँग्रेस आणि खरंच राष्ट्रवादी तुमच्या सोबत आहेत आणि त्यांचं काय धोरण तुमच्याशी डिस्कस झालेलं आहे आणि कसं तुम्ही आवाहन करायला?
पाठिंबा दिलेला आहे. सोबत आमच्यासोबत अग्रवाल समाज पण आहे, त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे. जैन समाज पण आहे, त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे. सिख समाज आहे, त्यांची आमची मिटिंग झाली गुरुवारी गुरुद्वारामध्ये, त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे. सर्व समाज एकत्र झालेले आहे. त्याच प्रकारे धनगर असेल, वंजारी असेल, मराठा असतील, कोकणी असतील, सर्वांचा पाठिंबा आमच्या सोबत आहे. त्यांच्यामुळेच आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे.
आमदारकी मिळवण्यासाठी खूप मोठं स्ट्रगल राहतं पक्षामध्ये. एखाद्या व्यक्तीला जर आमदारकी मिळवायची असेल तर त्याचा पूर्ण कार्यकाळ पाहिला जातो, त्याची कामाची पद्धत पाहिली जाते. आपल्याला 3 महिने शिवसेनेनं आमदारकीचं उमेदवारी दिली आहे. कशा प्रकारे आपण विजन घेऊन समाजावर त्या पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टीने कशा प्रकारचे प्रमुख तुमचे विजन आहे?
खरं तर आपल्याला उमेदवारी खूप लवकर मिळालेली आहे, हे मी नक्कीच माझं सौभाग्य समजते. कारण पक्षाचे मला 6 महिने झाले होते आणि मला उमेदवारी मिळावी पण कधीच मी प्रयत्न केले नव्हते, तर ही उमेदवारी मला समोर आलेली आहे. त्याच्यामुळे मी पक्षांचे आणि उद्धव साहेबांचे मनापासून आभार मानते की त्यांनी उमेदवारी देऊन एका महिला शक्तीला त्यांनी सन्मान केलेला आहे. आणि आपला जो उद्देश आहे, आपला जो विजन आहे, ते आताच मंगेशजींनी वाचून दाखवलेला आहे. आमचा पहिला प्रश्न जो आहे मालमत्ता कराचा, दुसरा पाणी प्रश्न, आरोग्य व्यवस्था, प्रदूषण, त्याचप्रमाणे शिक्षा व्यवस्था, तर ह्या सर्व गोष्टी आपण घेऊन इथे आलेलो आहोत. आणि आपल्याकडे क्लिअर पिक्चर आहे की आम्ही कसे काम करणार आहोत, रस्ते बनवताना आम्ही कशा प्रकारे, कुठल्या पद्धतीने आम्ही रस्ते बनवणार आहोत, प्राधान्यक्रम काय असेल, तर आम्ही सर्वांचा अभ्यास करून तिथे उतरलेलो आहोत. आमचा फक्त उद्देश एकच आहे, विकास, विकास आणि विकास.
मला वाटतं 23 तारखेला विजयाची मशाल पेटेल पनवेलमध्ये.
100%.
नक्कीच पेटेल, नक्कीच पेटेल, 100% पेटेल.
ग्रामीण भागामध्ये नैनाचा विरोध असलेला फार मोठा एक मतदार संख्या बळ आहे. तुम्ही जेव्हा प्रचार करत असताना नैनाबाबतच्या काय घोषणा तुम्ही दिल्या आणि आपण महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून अनेक जाहीर योजना आपण सांगितल्या आहेत, त्या आपण व्यासपीठाच्या माध्यमातून सांगा.
नैना प्रकल्पग्रस्त जे आहेत, त्यांच्या जागा एअरपोर्टनी बळकावल्या होत्या, त्यांना चुकीचे आश्वासन दिले होते की तुम्हाला जागा दिल्यानंतर सगळी सोयी सुविधा तुम्हाला आम्ही देऊ. तर आतापर्यंत त्यांना पोझिशन दिलेलं नाहीये, कुठे सोय त्यांना दिलेली नाहीये. तर हे प्रश्न आम्ही मार्गी लावू. त्याचप्रमाणे गरजेपोटी जी घरं आहेत ते अजूनपर्यंत आमदार प्रशांत ठाकूर स्वतः ते आगरी असताना सुद्धा आगरी कोळी बांधवांची त्यांना समस्या कळलेली नाहीये आणि ते घरं त्यांनी नियमित केलेले नाहीयेत. तरी घरही आम्ही नियमित करण्याचा प्रयत्न करू. त्यांनी जे लोकांना सुरू ठेवलेलं आहे, टर्म्स अँड कंडिशन्स लावून, रूल्स अँड रेग्युलेशन्स लावून, ते आपण संपूर्ण कमी करून, सिडको करून, इरादापत्र काढून घेऊ आणि त्यांचे हे सर्व गोष्टी मार्गी लावू.
काही महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून शिवसेनेने तुम्हाला उमेदवारी दिली, परंतु बाळाराम पाटलाने आणि तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला, जनतेमध्ये मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला. मग हा संभ्रम दूर करण्यासाठी उद्धव साहेबांनी पनवेलमध्ये एखादी सभा का नाही घेतली?
पनवेलमध्ये सभा घेतलं आयोजन होतं, पण आम्हीच 15 दिवस असल्या कारणाने आम्हाला उमेदवारी शेवटी क्षणी मिळालेली आहे. खूप कमी वेळ होता आमच्याकडे. त्या कमी वेळेमध्ये प्रचार करणार का सभा घेणार, त्या कारणाने सभा थोडी टाळण्यात आलेली होती. तरी पण नितीन बालगुडे साहेब इथे येऊन गेले, त्यांनी सभाही घेतली आहे. आणि राहिला प्रश्न बाळाराम पाटील, तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे कशा प्रकारे महाविकास आघाडी मध्ये असतानाच उरण, अलिबाग, सांगोला या दोन तीन ठिकाणी शेकापाने बंडखोरी केलेली आहे आणि त्याच्यामुळे हा स्टँड उद्धव साहेबांना घ्यावा लागला आणि मला उमेदवारी मिळाली.
बोला पाठीमागं.
एक
निलेश लंकेचा पाठिंबा नक्की कोणाला आहे?
त्याआधी सरांनी जो प्रश्न उपस्थित केला होता की शिवसेनेतर्फे मोठी सभा का झाली नाही, आजच्या कर्जतच्या सभेमध्ये सन्मान्य उद्धव साहेबांनी स्पष्ट उल्लेख केला की लीनाताईंना मानलं पाहिजे की मी शेवटच्या क्षणी उमेदवारी देऊन सुद्धा ज्या पद्धतीने ते प्रचार करतायत आणि प्रचारात आघाडी घेतलेली आहे, तर आज शिवसेना पक्षाचे जे सर्वोच्च नेते आहेत ते एका जाहीर व्यासपीठावर आपला उल्लेख करतात. यावरूनच सिद्ध होते की आपण त्या पक्षाचे अधिकृत उमेदवार, पक्ष आपल्या पाठीशी ठामपणे आहे. इथं जे महाविकास आघाडीची समीकरण बिघडली त्यामध्ये महाविकास आघाडीचे तीन प्रमुख पक्ष आहेत, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना. या तिन्ही पक्षांच्या सिम्बॉलपैकी एक सिम्बॉल आपल्याकडे आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आपण जो दावा सांगतोय, जनतेसमोर जो जातोय, तोच महाविकास आघाडीचा खरा उमेदवार म्हणून जनतेपर्यंत जातोय. आपण प्रश्न विचारला की या पक्षांचे नेते हे तुमच्यासोबत नाही, पण काही ठिकाणी नेता का नाही त्याची कारणं त्यांनी आपल्या समोर सांगितलीच आहे. परंतु विचारधारेला मानणारा एक मतदार वर्ग असतो. आज पवार साहेबांना मानणारा जो मतदार वर्ग आहे तो ते सिम्बॉल बघतो किंवा ते सिम्बॉल राज्यात कोणासोबत आहे त्याचा विचार करतो. आज महाविकास आघाडीचं समीकरण म्हटलं तर मशाल, तुतारी आणि पंजा या तिघांपैकी एक जो असेल त्यालाच महाविकास आघाडीचा मतदार मतदान करणार आहे. स्थानिक लेवलला काही घडामोडी होऊ देत, नेते जरी इकडे तिकडे झाले तरी मतदार हा महाविकास आघाडी सोबत आहे, महाविकास आघाडीचं चिन्हही आपल्या सोबत आहे. त्यामुळे ताईंचा विजय हा महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून निश्चित आहे.
शिवसेनेचे नेते संजय राऊत जे पत्रकार परिषदेत म्हटले की अलिबाग, पेण आणि पनवेल आम्ही शेकापला दिले, ते खोटे बोलत होते काय?
दिले म्हटलं नव्हतं त्यांनी. त्यावेळेसच्या वाटाघाटी चालू होत्या, म्हणजे क्वेश्चन मार्क होता. ती 4 तारखेची 3 वाजेपर्यंतची जी वेळ होती ती चर्चेची वेळ होती आणि चर्चेअंती जे ठरलं ते कायम झालं. म्हणजे संजय राऊत साहेब खोटं बोलले असा त्याचा अर्थ होत नाही ना. राऊत साहेबांचा आदेश सर्व मान्य आहे. जर ही जागा शेकापला सोडली असती तर ज्यांनी एबी फॉर्म दिला त्यांनी माघार घ्यायला लावली असती, पण असा कुठलाही आदेश पक्षातर्फे आपल्याला आलेला नाही. पक्षाचे नेते आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि आज तर या सर्व गोष्टींना फुलस्टॉप लागलेला आहे. उद्धव साहेब जेव्हा स्टेजवरून आपल्या मागण्यांचं समर्थन करतात, पनवेलकरांचा जो ज्वलंत प्रश्न आहे मालमत्ता कर, त्या मालमत्ता करावर आश्वस्त करतात. म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री मालमत्ता कराच्या मुद्द्यावर जनतेला संबोधित करतात. यावर पक्ष प्रमुख आपल्या सोबत आहेत. त्यामुळं इथं उमेदवार शेकाप आहे का अजून कोण आहे हा आमच्या दृष्टीने पूर्णविराम लागलेला आहे. आपण आपली लाईन पुढे घेऊन जातोय. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपण पूर्ण ताकदीने मतदारांपर्यंत पोहोचलेलो आहोत. विजयाची जी समीकरण आपण सगळ्यांनी सांगितली, की शहरी भागातील मतदार आणि त्या मतदारांमध्ये असलेले विविध समाज घटक आज गेली 15 वर्ष कॉलनी परिसरामध्ये काम करत असताना या सगळ्या घटकांचा आपल्याशी संपर्क आलेला आहे. आमचा आणि त्यांचं एक बॉन्डिंग क्रिएट झालेलं आहे. त्या बॉन्डिंगच्या माध्यमातून आपल्यातलाच एक व्यक्ती हा आमदार म्हणून पुढे जातोय ही भावना कुठेतरी कॉलनीतल्या मतदारांना भावते आणि त्या भावनेतलाच जो मतदार आहे आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे. ग्रामीण भागाचाही काही 15 वर्षात फार विकास झालेला नाहीये. म्हणजे जी समीकरण म्हटलं जातात की लीनाताई या स्थानिक उमेदवार नाही त्यामुळे ग्रामीणचं मतदार होणार नाही, ही चुकीची भावना आहे. आज ग्रामीणमध्येही शिवसेना पक्षाचे अधिकृत पदाधिकारी आहेत, बाळासाहेबांना मानणारे कट्टर शिवसैनिक आहेत, जे मशाल या चिन्हाशिवाय इतर कुठलाही विचार करू शकत नाही. आणि पक्षाचे कार्यकर्ते सोडले इतर ते न्यूट्रल मतदार असतो जो मुद्द्यांना धरून किंवा समस्यांना बघून मतदान करतो. तर आज ग्रामीण भागाचा परिस्थिती फार वाईट आहे. अजूनही तिथे रस्ते नाही, ड्रेनेजच्या सुविधा नाही आणि गरजेपोटी घरांचा प्रश्न सरकार आली गेली तरी सुद्धा सुटलेला नाहीये. मग आज तो ग्रामीण मतदार एक आश्वासक चेहरा म्हणूनही आपल्याकडे बघतोय. तर या सगळ्या समीकरणांमध्ये मतांचं विभाजन जरी झालं तरी आमच्या समीकरणानुसार आपण ट्रॅकवर असून येत्या 23 तारखेला विजय हा आपलाच आहे या भावनेने आम्ही काम करत आहोत.
ओके.